सालाबादप्रमाणे जामखेडच्या पंचमीची तयारी झाली असून गोरगरिबांना परवडेल अशी कमी दरामध्ये जामखेडची पंचमीचे आनंद मेळा हा जामखेड येथील बसस्थानकाच्या समोर शासकीय गोडाऊन मैदानावर आयोजित केला आहे. सदर ठिकाणच्या मेळाव्यामध्ये गोरगरिबांना परवडेल अशा कमी किमतीमध्ये मोठमोठी पाळणे, मौत का कुवा व इतर पाळण्यांसाठी अगदी कमी दरामध्ये आनंद मेळाव्याचे आनंद गोरगरिबांना परवडेल अशा दरामध्ये घेता येईल असे आयोजकाकडून सांगण्यात आले आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी प्रसिद्ध करून आपणही या नागपंचमीचा आनंद घ्यावा असे कमिटीतर्फे माननीय संतोष गव्हाळे, माननीय अभिजित राळेभात व राष्ट्रीय समाज पक्षाचे विकास मासाळ यांचेतर्फे आवाहन करण्यात आले आहे.
नागपंचमीनिमित्त सर्व अ, नागरिकांना अ, नागपंचमीच्या शुभेच्छा. आणि जामखेड बसस्टँड समोर अ, जी पंचमी भरली आहे तिथं गोरगरिबांसाठी कमी दरामध्ये अ, प- पंचमीचं पाळण्याचे एक अ, दर ठेवण्यात आलेले आहेत, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.
नागेश्वराच्या पावनभूमीमध्ये होत असलेल्या नागेश्वर यात्रेनिमित्त जामखेडकरांना, तमाम जामखेडकरांना राष्ट्रीय समाज पक्ष आणि यात्रा कमिटीच्या वतीने प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो. आणि एस टी स्टँड ब एस टी स्टँडच्या समोर आनंद मेळावा कमी दरामध्ये उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य नागरिकांनी यात्रेचा आनंद घ्यावा असे यात्रा कमिटीच्या वतीने मी त्यांना आवाहन करतो.